तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे घटस्थापना आणि प्रत्येकाच्या घरी ना घट बसले जाणार आहे. तर आमच्याकडे कसं असतं का दोन ठिकाणी घट बसले जातात. तर त्याच्यातलं एक ठिकाण कुठं असतं का जिथं मावल्या असतं, म्हणजे साती आश्रम म्हणतो पहा आपण आणि म्हसोबा, तिथं एक घट बसला जातो आणि त्याचप्रमाणे एक घरी बसला जातो. आणि जेव्हा दसऱ्याच्या टायमिंगला जेव्हा घट उठता, म्हणजे नवव्या माळीला किंवा दसऱ्याच्या टायमिंगला घट उठले जातात, त्या टायमिंगला दोन्हीकडचे घट उठून तर वाळामध्ये किंवा नदीमध्ये कुठं सोडले जातात. तर काल रात्री ना आमची गायसुद्धा जणेली आणि तिला आहे ना वासरी झालेली, तर ती सुद्धा तुम्हाला दाखवायची. चला.
ही आमची गाय, ही ना काल रात्री एक वासरी जणली आणि हिला आहे ना तांबड्या कलरची वासरी वहिली. वासरीची तब्येत चांगली असल्यामुळे ना गायला थोडंसं जणायला आहे ना अडचण आली. ही वासरी जी आता उड्या मारू राहिली ना, ही काल रात्री जन्माला येईल. आता गायींमध्ये कसं असतं, जर त्यांना एखादा वासरी किंवा गोरा झाला तर ते जास्तीत जास्त 1 ते 1.5 तासामध्ये ना चालायला लागत. आता जे गाईचं कच्चं दूध निघेल त्याच्यातलं जास्तीत जास्त हिलाच पाजावं लागणार आहे.
तर आपले बाहेरचे कामावर कुरकुय ना घरातले ना आईनं घट बसून दिलेले आणि त्याचबरोबर आहे ना तिथं आपल्या मावलं आहे म्हणजे साती आश्रम म्हणतो आपण, तिथं सुद्धा आहे ना घट बसवायला जायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो दोन्हीकडचे घट.
आता आहे ना घरामधली लाईट गेलेली, त्याच्यामुळे मोबाईलच्या टॉर्चमध्ये तुम्हाला दाखवू राहिलो. तर अशा पद्धतीने ना आमच्या घरी घट बसले गेलेले, त्याबरोबर देवसुद्धा तिथेच ठेवले जातात देवाऱ्यातून काढून. आणि त्याचबरोबर आहे ना दगडी दिवा आहे ना तो घटा शेजारीच आपण ठेवलेला आहे. त्याचबरोबर आहे ना अजून देवारा पुसायचा बाकी, हा पाहू शकतो तुम्ही, अजून देवारा आहे ना साफ करायचा बाकी राहिलेला आहे आपला. जेव्हा हा देवारा पूर्ण साफ होईल त्याच्यानंतर हे देव आहे ना सगळे व्यवस्थित लावले जातील. आई ना आपली मावल्यांपाशी म्हणजे साती आसराच्या जिथं शेड आहे तिथं गेलेली आहे, तिथं पाहू शकतो तुम्ही, इकडून दिसू राहिली ती. आपण तिथं चाललेलो आहे आता. आम्ही यायच्या आधीच ना इथं भरपूर घटं बसले गेले होते. आता मावल्यांपाशी जिथं घटं बसले जातात तिथं आहे ना एक निळा कापड दिला जातो, त्याबरोबर 9 ते 8 बांगड्या दिल्या जातात. बरोबर आहे ना हळद सुपारी अशा प्रकारचे ना 2-3 वस्तू ठेवल्या जातात. आणि ज्या दिवशी ना घटं उठले जातात त्या टायमिंगला या घटांसकट म्हणजे ज्या ज्या वस्तू दिलेल्या आहेत त्या सगळ्या पाण्यामध्ये सोडावं लागतं, म्हणजे पाण्यामध्ये विसर्जन करावं लागतं त्यांचं.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.